नमस्कार, मी प्रचिती सुदर्शन अनगळ आपलं Decorative Moment या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. आज आपण एक युनिक गिफ्ट कन्सेप्ट बघणार आहोत. तुम्ही आतापर्यंत बर्थडेला, ॲनिव्हर्सरीला जाताना कॅडबरी, बुके आणि बरंच काही काही आपण गिफ्ट आयटम्स घेऊन जातो. ते गिफ्ट आयटम्स तसेच पडून राहतात. तर आज मी तुम्हाला एक युनिक गिफ्ट म्हणजे काय, तर गिफ्ट बाउन्सिंग कार्ड हे तुम्हाला काय आहे हे आपल्या व्हिडिओमध्ये तर कळेलच. आणि ह्यासाठी तुम्ही अगदी ज्यांना कुणाला द्याल ना ते अगदी इम्प्रेस होतील, आपल्या नजरेसमोर ठेवतील. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला याच्यात व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला ऑर्डर्स घेता येतील वेगवेगळ्या कलर्समध्ये, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये. तर मी हा एक सिम्पल पॅटर्न दाखवला आहे, तो तुम्ही नक्की करून बघा. आणि अजून एक तुम्हाला सांगते, जेव्हा आपण केक कट करतो तर हल्ली जे केकचे जे आहे, केक पुलिंग, फोटो पुलिंग केक किंवा मनी पुलिंग केक, तर त्याचप्रमाणे आपण बाउन्सिंग गिफ्ट कार्ड केक करू शकतो. 2 टायर केकच्या मध्ये एक हल्ली ट्रान्सपरंट बॉक्स येतो, त्या बॉक्सच्या मध्ये तुम्ही ठेवलं तर केक कापणाऱ्यांची क्युरियासिटी वाढते आणि तुमचं जे गिफ्ट आहे, तुमचं सरप्राईज आहे ते एकदम बेस्ट होऊ शकतं. तर आता आपण या गिफ्ट बाउन्सिंग कार्डच्या कृती आणि साहित्याकडे वळूया. त्यापूर्वी आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आधी साहित्य बघू आणि मग कृती. Black card sheet paper, scissor, glue stick, cake board, photo cuttings. पहिल्यांदा आपण ब्लॅक कार्डशीट पेपर घेऊयात. त्याच्यानंतर आपल्याला उभं आणि आडवं असं आपला जो माप आहे 6 सेंटीमीटर बाय 13 सेंटीमीटरचा आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. मार्किंग केल्यानंतर उभं 13 सेंटीमीटर आखून घ्यायचं, त्यानंतर आडवं 6 सेंटीमीटर आखून घेऊयात. आखून घेतल्यानंतर आपल्याला ज्या रेषा दिसत आहेत त्याच रेषेवरती आपल्याला कापायचं आहे. याचप्रमाणे आपल्याला हा असा एक 13 बाय 6चा आयत मिळेल. त्याप्रमाणे इतर 11 आयतही आपल्याला करून घ्यायचे आहेत. याचबरोबर आपल्याला 6 बाय 6चे 4 चौकोन लागणार आहेत. आपल्याला जे आयत आहे तो मधून आपल्याला फोल्ड करायचा. फोल्ड केल्यानंतर वरचे जे टोकं आहेत ती परत आपल्याला 1 इंचानी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे. फोल्ड केलं की परत एकदा आयत आपण उघडूयात. जी वरती 1 इंचानी कमी केलेली जी जागा आहे ती परत आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड करा, म्हणजे ते छान आणि व्यवस्थित दिसेल. हे फोल्ड असं करायचं. फोल्ड केल्यानंतर आपल्याला हा असा व्ही शेप मिळेल. त्यानंतर जे आपले इतर 11 आयत आहेत ते असे आपल्याला फोल्ड करून घ्यायचे. आता आपल्याला एक 6 बाय 6चा चौकोन घ्यायचा आहे व त्याच्या एका साईडच्या काठावरती आपण ग्लू व्यवस्थित लावून घेऊयात. त्यानंतर जे फोल्ड केलेले आयत आहे त्याची जी 1 इंच बाजू आहे ती त्या कॉर्नरवरती आपल्याला लावून घ्यायची. व्यवस्थित चिटकवून घ्या. त्याचप्रमाणे परत एकदा शेजारी त्याच्या ग्लू स्टिक लावायची. अजून एक तो आयत घ्यायचा, त्याची जी 1 इंच फोल्ड केलेली बाजू आहे ती बाजू त्याच्यावर चिटकवायची.
त्यानंतर हा असा आकार दिसेल. हे झालं की आपण तिसऱ्या साईडलाही तसंच करायचं. ग्लू स्टिक लावा. त्यानंतर आपण फोल्ड केलेला जो आयत आहे तो त्याच्यावर चिटकवून घेऊया. चिटकवल्यानंतर चौथ्याही बाजूला आपल्याला तसंच करायचं आहे. ग्लू व्यवस्थित चिटकवून घ्या. त्याच्यावर तो आयत लावा आणि व्यवस्थित प्रेस करा, म्हणजे तो हलणार नाही. आणि जेव्हा आपण हे चारी आयत लावतो त्याच्यानंतर हा असा दिसतो. पण परत एकदा वरच्या साईडला जो फोल्ड आहे त्याला थोडा ग्लू लावायचा. 6 बाय 6चा एक चौकोन घेऊयात, तो व्यवस्थित त्याच्यावर चिटकवून घ्यायचा. त्यानंतर परत एकदा शेजारच्या याला ग्लू चिटकवायचा आणि त्याला परत त्या चौकोनाला चिटकवून घ्यायचं. त्याचनंतर तिसऱ्याही याला आपण असाच ग्लू चिटकवूया. ग्लू चिटकवल्यानंतर आपल्याला ते चौकोनाला चिटकवून घ्यायचं आहे. चिटकवताना व्यवस्थित प्रेशर द्या, म्हणजे ते निघणार नाही. त्यानंतर चौथ्याही याला आपण असंच करायचं आहे. व्यवस्थित ग्लू लावा, चौकोनाला चिटकवा. चिटकवल्यानंतर थोडं प्रेशर द्या, म्हणजे ते हलणार नाही. आणि आता आपला हा असा चार याचा शेप करून तयार आहे. आपण आता परत एकदा आयत घेऊ, त्याच्या कॉर्नरला ग्लू लावू. त्यानंतर आपण जो आधी केलेला साचा होता त्याच्यावरती आपल्याला त्या चौकोनावर आपल्याला एक शीट चिटकवायची आहे. त्याचप्रमाणे आपण आता दुसरी चिटकवून घेऊया, त्यानंतर तिसरी आणि मग आता चौथी. हे चिटकवून झालं की आपल्याला परत वरच्या साईडला थोडा ग्लू लावायचा आणि आपण आधी अजून एक साचा तयार केला होता त्याच्या खालच्या चौकोनाच्या बाजूला तो आपल्याला जो ग्लू लावलेला भाग आहे त्या चौकोनावर चिटकवून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूलाही आपण तसाच ग्लू लावूयात आणि त्या चौकोनाच्या कॉर्नरला आपण ते लावून घेऊयात. त्याचप्रमाणे आपण तिसऱ्याही बाजूला असाच ग्लू लावून चौकोनाच्या कडेला चिटकवून घेणार आहोत. चिटकवल्यानंतर आपल्याला चौथाही जो आयत आहे त्याच्या कॉर्नरला ग्लू लावून चौकोनाला चिटकवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला तिन्ही लेअर करून तयार आहेत. आता आपण जे फोटो कटिंग आणि हॅपी बर्थडे कापून घेतलेलं त्याच्यातलं हॅपी हे घ्यायचं आहे. एचवरती आपल्याला ग्लू लावायचा आहे व तो आपल्या बाउन्सिंग गिफ्ट कार्डवरती चिटकवून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे हॅपीचे इतरही लेटर्स आपल्याला बाउन्सिंग गिफ्ट कार्डवरती चिटकवून घ्यायचे आहेत. हे चिटकवले की आपल्याला त्याच्या विरुद्ध दिशेला बर्थडे हे पण लेटर्स चिटकवून घ्यायचे आहे.
आता लेटर्स चिटकवल्यानंतर उर्वरित जे फोटो आहेत आपले, ते फोटो आपले जे दोन बाजूच्या गिफ्टिंग कार्डच्या बाजूला आपल्याला चिटकवून घ्यायचे. जर तुम्हाला गिफ्ट कार्ड हे हँग करायचं असेल तर त्याच्यावरती तुम्ही रिबीनचा तुकडा लावू शकता. आपल्याला आता केक बोर्ड घ्यायचा आहे व आपलं जे बाउन्सिंग गिफ्ट कार्ड आहे त्याच्या पाठीमागे व्यवस्थित ग्लू छानपैकी लावून घ्यायचा आणि तो आपल्याला केक बोर्डवरती चिटकवून घ्यायचा आहे. चिटकवलं की व्यवस्थित प्रेस करा म्हणजे तो हलणार नाही. हॅपी बर्थडे आणि फोटोज लावून आपलं बाउन्सिंग गिफ्ट कार्ड बनवून तयार आहे.
तर पाहिलं किती सहज, सोपं आणि छान असं आपलं ग्रीटिंग कार्ड तयार झालं. तर तुम्ही पण आपल्या प्रियजनांना असं ग्रीटिंग कार्ड देऊन नक्की खुश करा. आणि जर तुम्हाला ऑर्डर्स घ्यायच्या असतील तुमच्या मित्रमैत्रिणींपैकी किंवा नातेवाईकांपैकी ज्यांना कोणाला ह्याच्यात आवड असेल, यात करिअर करायचं असेल किंवा याच्या ऑर्डर्स घ्यायच्या असतील तर त्यांच्यापर्यंत हा नक्की व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना सांगा आपल्या या व्हिडिओबद्दल. आणि आपल्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.